जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi Babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलोय एक विहिरीवर, तिथं खेकडी धरायला आलोय. कारण गेल्या वर्षी आपण हे विहिरीतून बऱ्याचशा खेकडी नेलेल्या धरून दोरीना कोंबडीची आतडी आणल्या आणि दोऱ्या आणल्या दोन. तर बघू आज कवड्या खेकडी आपल्याला मिळत्या. तर पहिल्यांदा आता आहे ना मा दोऱ्या बांधून घेतो. दोरीला आपण चिकनची आतडी बांधून घ्याव आणि त्याच्यानंतर मग आपण याच्यात विहिरीत टाकू, मग बघू. तर माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे पिशवीत आपण कोंबडीची आतडी आणल्या, ह्या दोन दोऱ्या आपल्या. तर आता ह्या मग बांधून घेतो दोऱ्यांना आधी आणि त्याच्यानंतर टाकू आपण विहिरीत.
हे इकडे ये, इकडे इकडे ये.
मित्रांनो, आपण एक बारीकसा दगड बांधणार आहे, जेणेकरून ते दोरी आहे ना खाली पाण्यात बुडन. त्यासाठी एक आपण दगड घेतलाय बांधायचा. एक झाली बांधून. आता दुसरी दोरी बांधून घ्या.
पाणी कमी.
आणि तिकडे गेल्यावरती मी टाकणार. तिकडे गेल्यावर मी टाकणार.
मित्रांनो, आपल्या दोऱ्या झाल्या बांधून आणि आता टकवणार आहे माझे इरी. तर बघू आपल्याला khekdi लागते का नाही. इथे एक टकवले.
इकडं होय, माग होय.
मित्रांनो बघा, इथे एक दोरी टकवले आणि तिथे एक टकवले. तर आता बघू एक 10-15 मिनिटं बसू, लागत्या का नाही बघू. नाही लागल्या तर मग तिकडं एक पुलाखाली जाऊ, तिथं बघू टकून. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, ते विहिरीतली एक दोरी आहे ना आपण इकडे आणले काढून आणि हे विहिरीमध्ये टाकवले. इथं खाली आहे ना, खाली एक खेकड दिसत बरं का. हे इथं बघा ढवळा ढवळा दिसत, ती आपली घराणी. तर त्याच्या शेजारी आहे का तिथं ते बिळात होता, गेला ते आता आतमध्ये पळून. पण बघू जर लागला तर धरल्यावर मग दाखवीनच तुम्हाला. इथं आता इथं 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 हे बघा इथं.
वडी तर काय आतमध्ये त्या हाय हाय खेकड हाय हाय लई मोठी आहे. ते बघ बा खेकड बघ बा कशी आली ते बघ, ते बघ, ते बघ, दिसली काय?
नाही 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 नाही.
धरू दे ना तिला, धरू द्या. हा धरू द्या.
गेली.
अर्र. तिच्या जवळ न्या ना ते. हा.
लवकर लवकर भरले.
हट.
वर
लई चाप्टर आहे.
सोडणार नाही ना.
त्यांना माहिती आहे ते आपल्याला वर वाढणार.
अरे अरे पप्पा कुत्रा.
आहे बरी आहे खेकड, पण आता ते वरच येत नाही म्हटलं.
अरे अरे नाही नाही, अरे यार मम्मी कशी गेली.
गेली ना खाली. हा यायला शिट.
मित्रांनो बघा, आपल्याला पहिलीच खेकड लागली आताशी, पण एक नंबर आहे, म्हणजे चांगली हा जरा चांगली मोठी खेकड आहे.
एक
दोरी दोन वेळा तिला वडलेला बिळामध्ये नेला, पण नंतर म्हणलं शिल्पाला म्हणलं तू दोरी धर, मग गेलो खाली तेव्हा धरला.
ए तिकडे जाऊ नको, इकडे
शूट कराय आपल्याला काही जमलं नाही, कारण मोबाईल माझ्या हातातच होता. तर चला घ्या मोडून आता हिला आणि परत बघू दोऱ्या टाकून, परत लागला तर लागला.
दाखव.
मित्रांनो बघा खेकाड दोरी लागलेला कावडा माठ आहे
हो केवढा हातोड तोडला जरा.
आधीच सारखं
यारा, कावडा हातोडा सोडलाय आलू वरती.
बाहेर घेऊन या इकडं.
ही दोरी पुढं टाकव ना,
पुढं परत नेली काय?
पुढं टाकव जराशी.
थांब थांब थांब, दाखव इकडे, पुढे जाऊ नको.
बाळा
मित्रांनो बघा कवडी खेकड धरली ही उगा शिल्पा आणि ध्रुवामुळं मिळाली बरं का.
एवढी मोठी
ते खातच अजून.
तेच सांगत सांग पुढं टाका पुढं टाका तिकडं. ह्यारा कावडा शिंगडा
मला दाखवलंय, दाखव ना.
चावण बाळा नको.
चावल.
आता घ्या मोडून. मित्रांनो गराणी ना आपल्याला ह्या तीनच khekdi मिळाल्या. ही बारीक आहे म्हणा, ह्या दोन चांगल्या आणि एकदम अशा भरीव जडा चांगल्या. ह्या चांगला मठ्ठा मिळाला, चांगला वजन आहे. हा त्याचा शिंगडा तुम्हाला तर दाखवला. दिसाय जरी बारीक दिसत आहे मोबाईल मध्ये शिंगडा, बरीच मोठी खेकड आहे, मोबाईल मध्ये जरा बारीक दिसत आहे, काय हरकत नाही. तिघांना तीन खेकडे मिळाल्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. जय आदिवासी, जय जोहार.